गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? कसा आहे आजचा दिवस? कसं वाटतंय? छान वाटतंय की नाही? आज आमच्याकडे कडकडीत सकाळ आहे. म्हणजे माझी सकाळ थोडीशी उशिरा झाली, त्यामुळे ही कडकडीत सकाळ झाली. 12च्या अगोदर पाणी आलेलं आहे, ते सुद्धा खदूळ आहे. खदूळ आले पाणी सगळं. मी आणि कालच धुवून लावलेला तो. आज 12च्या अगोदर पाणी पहिल्यांदा आलं इतक्या दिवसात. हे कमळाचं रोप आलेलं आहे, मावशीने आणलं हे कमळाचं रोप. तर हे आता लावायचं आहे आपल्याला. याच्यात पण सध्या काय झालं आहे, लिकेज आहे, त्याच्यामुळे एखादा टब घेऊन त्यात ठेवणार आहे, मग तो टब आतमध्ये ठेवणार आहे. <coughs> म्हणजे यूज टू पाणी ठेवणार आहे तसंच, म्हणजे नंतर पाणी काढताना तर थोडं पाणी ठेवेन शिल्लक, असं काहीसं करणार आहे. तर आज हे कमळाचं झाड लावायचं आहे आणि उद्या दसरा आहे, तर सगळी साफसफाई करून घ्यायची आहे. संध्याकाळी ह्याला बाजूला करायचं आहे, समोर तोरण वगैरे. त्याच्यामुळे आज काम करायला मिळणार नाही असं वाटतंय एकंदरीत, कारण थोडीशी साफसफाई इथली पण करायला पाहिजे, कारण या कामामुळे सगळी अडचण झाली आहे. ती साफसफाई, थोडंसं घर वगैरे काढायचं आहे वरचा, त्याच्यामुळे आज हेच काम होईल. आणि हो, खूप जणांचे प्रश्न होते मागे नाव कोणाचं आहे. आईचं नाव आहे प्रिया. आज मॉर्निंग छान आहे, मस्त आहे, फ्रेश एकदम. पाऊस आज नाही आहे सकाळी सकाळी, पण काय माहिती आहे पाऊस हा येतो दुपारी 12, 12:30, 1 वाजले की पाऊस येतो. आणि तुम्हाला दाखवतो ही फुलं जी आहेत ना, हे बघा. आता हे रान वाढलं आहे, पण ही फुलं आहेत ना, ही वर्षाची 12 महिन्याचीच फुलतात आणि गुच्छाने फुलतात. तर तसं रांगेत लावलेलं ते काम करताना लोक त्यांनी तोडून तोडून ते थोडं गेलं आणि थोडं रानाच्यामुळे सुद्धा आतमध्ये गेलं. सर आता ही झाडं अशी आहेत, ह्याच्या बाजूने चिऱ्याची लाईन येईल अशी, आणि हा रस्ता येईल इकडनं असं. आणि प्रत्येकाचं मग सेपरेट करू. आता हे थोडंसं पाऊस कमी झाला आहे तर बघू दसऱ्यानंतर येत आहेत काही लोक, कारण परत भात कापणी लागली परत मिळणार नाहीत. कापणीच्या अगोदरच ती कामं होत असतील, पाऊस कमी झाला तर ठीक आहे, करून घेऊ, कारण एकदा ते भात कापणीत अडकले की परत ते मिळणार नाहीत. चला, अरे यार हे खाली पडलं.
आज बाकी काय करणार नाही, कारण आज उद्याची तयारी करावी लागेल. नवी वगैरे बनवावी लागतील, तर सगळंच आहे. आंब्याचे टाळे, केसरं, वरी बिरी सगळं, नाचणी वगैरे जे काय आहे ते सगळे गोंडे वगैरे सगळं काढलं पाहिजे. हा, त्याच्यामुळे आज कोल्हापूरला जायचं पण मी कॅन्सल केलं. जाणार होतो कोल्हापूरला महालक्ष्मी दर्शनासाठी, पण ते पण कॅन्सल केलं, कारण आईसोबत कोण नाही आहे. सो इकडूनच देवीला नमस्कार. आजकाल मला देवळात पण जायला मिळत नाही, तर उद्या तरी मला देवळात गेलं पाहिजे. पण उद्या पण असं आहे की मला त्या घरी पण गेलं पाहिजे नवी बांधायला, दुसऱ्या घरी. म्हणजे इकडचं करून, जुन्या घरातलं करून परत दुसरं एक घर आहे तिकडे जायचं आहे. दसऱ्या दिवशीच नवी आणि निदान दसऱ्या दिवशी सगळीकडे पूजा झाली पाहिजे म्हणून. पर्याय नाही तर नाचा नाचता होणार आहे, पण ठीक आहे, ॲडजस्ट करून घेऊ आपण. आणि हा कलर सुकलेला आहे, बऱ्यापैकी सुकलाय कलर. बघू, दुपारी जरा लवकर आवरलं तर <coughs> याच्या पलीकडनं कलर करून घेईन. म्हणजे रात्री समजा बाकीची कामं पटापट आवरली तर मग <coughs> रात्रीच करता येईल थोडंसं. त्यात परत आपल्या दोन्ही बाईक्स धुवायच्यात, वॉश करायच्या आहेत, त्यांची पूजा करायची तर दोघांनाही वॉश करायचं संध्याकाळी. आज बरंच काही, आजचा दिवस फुल बिझी जाणार आहे, काहीच करू शकत नाही. OMG, संध्याकाळी आलो ती चावी काढायची राहिली बाईकची. चला आता आईला चहा वगैरे देऊया आणि बाकीचं आवरायला घेऊ. आवरायला माहीत जरासं बसणार, कंटाळा आलाय. काय माहीत काय आलं, एका कुशीवर झोपलो ती मान दुखायला लागली. आमची रखमाई पण बसली, पाणी भरून झालेलं आहे. आज पाणी खूप वेळ राहिलो. 12, 12:30, 1 झाले की चालू करणार भाई. ए हम आ गए. बघ कसं मारता. आव टिंग टिम टिंब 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 टिंब. भागल्या केल्यान चालू आता. असा धुमशान घालता आम्ही येलो. बाजारात जाऊचा हा कसं जातलं देवास ठाव. बरोबर बाजार असा म्हणान तर वत्ता. बाजार असलो की लागत बघा, सगळ्यांची वाट लावू नको, घरातून बाहेर पडा नको, गप घरात बसा. काय रे पावसा, आम्ही बाजार बिजार आणायचो की नाही? हा समर्था त्या दसरा उद्या. मैदान ना गोंडे बिंडे व्हायचे, तोरणा बिरणा करू असत गोंडे पण व्हायचे असत अजून वय थोडे. काय हा की नाही तुका?
हे आहे आमच्याच वाडीतल्या काकांचं दुकान. त्यांचा मुलगा आणि मुलगी आणि वाईफ असते त्या दुकानात. मकरंद असतो. तर हे बघा, खूप छान दुकान आहे. काय लागलं तर इथून नक्की कोकणी सगळे पदार्थ किंवा कोकणातले सगळे विविध मेनू इथे मिळतील.
जेवलो आणि 5 मिनटं असंच टेकून राहिलो तर डोळा लागला. नशीब जाग आली, आता सगळं राहिलं असतं काम आज. ते उद्या नवी बांधायची आता तयारी पाहिजे, टाळे वगैरे काढायच्यात, परत कुरडू आणि आणायचं आहे थोडंसं. आता अंधार पडला आहे सगळा आणि उद्या दसरा आहे, तर आता बाईक काढल्यात धुवायला. ही पण काढली, ही पण काढली. तिला पण थोडंसं सकाळी पाणी मारणार कारवर, कारण आता धुवायला तिथं मिळणार नाही, त्याच्यामुळे सकाळीच तिला पण वॉश करेल. तर ह्या दोन गोष्टी झाल्यात. तिला पण तिकडे जरासं पाणी लावून घेणार बाहेरनं. चला वॉश करून घेऊया जमेल तसं, कारण आज बाहेर गेलं तर भरपूर गर्दी होती, तर म्हटलं घरीच वॉश करू. ह्याचं काय फक्त मागचंच जास्त घासावं लागतं, वरती काय पुढे काय नसतं, असं 5 मिनिटात पुढचं होऊन जातं कवर असल्यामुळे. तिला धुवायला खूप वेळ लागतो. बाईक वॉश करून लावल्या तिकडे दोन्ही, तर एक तिकडे आहे त्या घरी, तर सध्या इथे दोन लावल्यात. हा सगळा मधला पॅसेज जो वेल्डिंगसाठी ठेवलेला इकडे सगळं सगळं एका साईडला बाजूला केलं आणि ही बाजू सगळी धुवून घेतली. सगळे आंब्याचे टाळे आणलेत, रात्री हार नवी सगळं करायचं आहे. खरं तर हे गेट उद्या लावायला पाहिजे होतं, पण पावसात परत भिजलं तर परत ते गंजणार, त्याच्यामुळे म्हटलं नको, नंतरच लावूया. तर आता उद्या सगळ्यांना नवी बांधायची आहेत. चला, पावसाने नाही घामाने भिजायला झालंय. तर चला बाईक वॉश करून इकडे लावलेत, सगळं साफ करून झालंय. पावसाने दमदार सुरुवात केली आहे परत, आता जरा थांबलाय. आणि हे बघा, थोडं मॅच होण्यासाठी कमळाचं एक रोप लावून ठेवलं आहे सध्या, कारण लिकेज काढायचं आहे. तर प्रॉब्लेम असा आहे की परत हे टाकी रिकामी करावी लागणार, परत काढायला लागणार, त्याच्यामुळे खाली एक भांडं ठेवलं आहे, त्या भांड्यातच लावलं आहे, जेणेकरून मग काढताना फक्त भांडं उचललं तर व्यवस्थित राहील, म्हणून तसं केलं आहे. नाही नाही थोड्या दिवसांनी पाणी पण मॅच होईल, कारण हे पाणी मग ड्रममध्ये भरून ठेवेन आणि पुन्हा तेच पाणी परत भरेन आताच.
हे बघा, आणि आंब्याचे टाळे आणून ठेवलेत उद्यासाठी. सो विणून लावून घेणार आता तसं सगळं. तर आंब्याचे टाळे जरा सॉर्ट आउट करायचे आहेत, वेगवेगळे वेगवेगळे पानं वेगळी करून, शेंडे वेगळे करून. हे बघा, याने ना जाम त्रास दिला यार कोळ्याने. हे बघा, भरपूर जमा होतात, घरात सुद्धा भरपूर होतात. चला आता आधी पहिली चपाती करून घेऊया, त्याच्यानंतर हे बघा, भाताची केसरं कोरडू आणि आणून ते ठेवलं आहे. बाईक वॉश करून ठेवल्यात, झेंडू पण आणून ठेवलेत, काढून ठेवलेत. थोडे काढायचे आहेत ते उद्या सकाळी काढेन, परत जेवढे आहेत तेवढे. तर आता आधी पहिलं चपात्या करून घेऊ. चला आता जेवून घेऊया. आईला वरती वाढलंय जेवायला, मी पण आता जेवून घेतो आणि नंतर आपल्याला करायची आहे उद्याची तयारी. त्याच्यामुळे आज रात्री किती वाजतील सांगता येत नाही. नवी तयारी करायची, हार तयार करायचे, बाहेर लावले ते हार तयार करायचे, सगळंच आहे, त्याच्यामुळे वेळ होणार आहे. सो आपण रात्रभर जागे राहूया, पण सध्या आधी जेवून घेऊया. चला झालंय, आता जरा पानं काढून घेऊया, तोरणं बनवायचे आहेत. पानं मस्त दोन झाली आहेत, म्हणजे खराब होते आता, पावसात ठेवली तर सगळं गेलं आहे वरचं. तर पानं काढून घेऊया चार टाळे लावून आणि मग बाकीचं करून घेऊया आता. चला लगे रहो आता पाणी काढायला. आता मी बसलोय नवी बांधायला. हे बघा भाताची केसरं वगैरे, आणि आता ही सातची माळ केलेली आहे नव्याची. याच्यात म्हणजे अगोदर नाचणी वरी वगैरे भरपूर सगळं मिळायचं, करायचं, त्याच्यामुळे असायचे, आता नाही आहे. त्याच्यामुळे एक झेंडू, एक भाताचं केसर आणि कुरडू एवढंच घातलं आहे. जास्त काय मला मिळालं नाही, जे आहे त्यात 3 5 7 असं घालायचं धान्य. आता 3 म्हणजे एक फूल, एक कुरडू आणि भाताचं केसर आणि पान असं करून केलं. चला आता भरपूर करायचे आहेत आपल्याला. चला आमचा साथी हा आहे, टाइमपासला मस्त गाणी लावतो याच्यावर आणि काम सुरू आहे. नंतर माळा करायच्या आहेत गाडीसाठी आणि त्याच्यासाठी एक हार, ह्याच्यासाठी हार नाही बनवणार कारण स्क्रॅचेस भरपूर पडतात त्या पानामुळे. सो हिला फक्त पूजा करून घेणं, ह्याच्यासाठी एक हार बनवणार छानपैकी, जसं बाबा करायचे त्यावेळी हे हार वगैरे घालून, तसंच हिला हार वगैरे घालून उद्या पूजा करणार हिची. सांगा कशी आहे आमची RX 100.
तर डोअर बंद केला आणि बाहेरून बसलो, कारण आई झोपलेली. लाईट ऑफ केली, डोअर बंद केला आणि बाहेरून बसलो आणि नवी बनवत बसलेलो. आता बराच वेळ केला ह्याच्यात, कारण थोडं थोडं एकटाच होतो, गाणी लावलेली समोर आणि करत बसलो आता नवी. बघा कशी करतोय.
अगोदर एक होता बाबा असताना की सगळ्यांच्या अगोदर आपलंच झालं पाहिजे, सगळ्यांच्या अगोदर नैवेद्य दाखवलं पाहिजे, सगळ्यांच्या अगोदर आपली आरती झाली पाहिजे, सगळ्यांच्या अगोदर सगळं झालं पाहिजे. पण आता ते नाही आहेत, तर आता माझ्यावर सगळं पडलं आहे.
आणि आत्ताच मी सगळं पुसून घेतलं आहे टोटल, आतलं बाहेरचं सगळं पुसून घेतलं, कारण सकाळी उठून करणं शक्य नाही, त्याच्यामुळे सगळं आता पुसून घेतलं. हे बघा, अजून ओलंच आहे सगळं. मोबाईल झालेला स्विच ऑफ आणि याला फिरता करून ठेवला आहे किचन लवकर सुकण्यासाठी, कारण मला अजून जेवायचं बाकी आहे, म्हणजे काहीतरी खाऊन घेईन आता. म्हटलं जरा किचन सुकलं की जरा उद्याची तयारी करून ठेवेन, म्हणजे थोडं लेट उठलं तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि आता 1:30 वाजता आईचे कपडे लावलेत वॉशिंगला, तर ते ड्रायरला लावलेत, धुवून टाकले हातानेच, ड्रायरला लावलेत. आता ते सुकत घालायचे, then fresh होईन आणि थोडंसं काहीतरी घेऊन झोपेन. परत सकाळी लवकर उठलं पाहिजे. वाजले आता 1:30. चला आता एक एक कामं आवरून घेऊया. कामं झाली की टेन्शन नसतं. आणि त्यात काय झालं आहे, 3 घरांची पूजा आहे, म्हणजे इथले माझे ह्या घरात, आमचं मूळ घर आहे तिकडे, आणि परत जिकडे फ्लॅट घेतला आहे तिकडे पण नवी तरी बांधली पाहिजेत. संध्याकाळी झाले तरी जाऊन दुपारनंतर जाऊन नवी तरी बांधली पाहिजेत पूजा करून देवाची. ही इथली तयार आहेत, म्हणजे ही आता आमच्या इथल्या घरातली थोडी फुलं ठेवली आहेत, माळा बाहेर बनवून ठेवल्यात. ही आहे आमच्या मूळ घरात न्यायची आहेत, तिच्यात करून ठेवलेत. आणि ही न्यायची आहेत तिकडच्या फ्लॅटवर, ती पण करून ठेवलेत. असं वेगवेगळे करून ठेवलेत. मिनिमम 50 60 60 70 तरी नवी असतील आणि 5 5चं तोरण आणि 2 7ची तोरणं अशी बनवलेली आहेत. आणि उद्या मोठं काम आहे हे सगळं हत्यारं सगळे साफ करायचे आहेत, पूजेला लावायचे आहेत. आणि बाहेरचं पण आता परत पाणी ओतून पुसून घेतलं, धुवून घेतलं, कारण सगळी घाण झालेली होती. आता मी सगळं इथं पसारा मांडून होतो, तर बाईक वगैरे वॉश करून झालेल्या आहेत, सुकल्या पण व्यवस्थित प्रॉपरली पुसून घेतलं त्या. चला आता गेट लावून घेतो आणि माझं आवरायला घेतो.
आणि उद्याचा ब्लॉग अजून एडिट करायचा आहे, म्हणजे त्याला अजून अर्धा तास जाईल, अर्धा पाऊण तास जाईल. परत तो इथे बसून अपलोड करायला पाहिजे. आता इथे पाणी आहे, आज सगळं धुतलं आहे, तर त्यामुळे आता इथे काहीतरी असं जुगाड करावं लागेल, जे सुकवावं लागेल ते पहिल्यांदा, आणि त्याच्यानंतर इथे मोबाईल ठेवून तो अपलोड करावा लागेल. म्हणजे झोपायला 3 वाजतील निदान, 3 वाजतील निदान, 3 वाजणार आज झोपायला. परत 7, 7:30, 8 वाजता उठावं लागेल, कारण इथलं तिकडचं सगळं आवरून परत नैवेद्य बनवायचं आहे, हे परत एक आहे. त्याच्यामुळे काही खरं नाही झोपायचं, 2-3 तास झोपायचं, उठायचं अलार्म लावून. पण फायनल तयार केली, म्हणजे उद्या फक्त नैवेद्य पूजा एवढं झालं की मी मोकळा झालो. कारण आता कसं 2-3 ठिकाणी जायचं आहे तर तेवढं होणारच, 1:30-2 वाजतील. फक्त सकाळी उठून नैवेद्य लवकर झाला पाहिजे आवरून, मग बाकीचं काम मला सोपं पडेल. लादी वगैरे आताच पुसून घेतली मी सगळं त्याच्यासाठीच, कारण उद्या वेळ त्याला जाणार आहे जास्त. चला आता मस्तपैकी आंघोळ करतो आणि झोपायला घेतो.